वागलं माझी संघ. आज मी बोलतो, माझी इकडे शूटिंग घ्या. या गावातलं एक जण बोला ना सेकंड वगैरे चुकीचं वागला तर माझं एवढंच बोलायचं, दादा सांगा मी काय चुकीचं वागलं मी आता पण रिपोर्ट करा माझा.
आता आता संपत
हा, संपू द्या माझा इथे.
विचार केला तुझा मी.
ठीक आहे, चला. काय चुकलं माझं? कुठं चुकलं? हा? ते पाहून घेईल माझं मी.
मेडिकल केलं, मेडिकल केल्यावर कळलं तुला
हा, मेडिकल उद्या करायचं, आता करा.
आता करतो तुझं मेडिकल.
हा, लगेच मी यायला तयार आहे.
चल बस बस बस.
चला चला, बसतोया. माझी स्वतःची गाडी दादा. मी हल असा हलक्या जातीचा नाही मी.
नाही पीडित नाही का ताब्यात घेतले तुला?
हा, येत नाही मी.
गाडीचा विषय नाही. ए, येत नाही, चल बस. नाटक करायलास का? हा, ये, तुला काय टाइमपास वाटायलो काय मी?
चला. चला, हा, येऊ द्या, बसा, चला.
सरळ पलीकडे.
या. ए, चला, चला. मेडिकल.